महानगरपालिकेच्या नाले सफाईचा तर बोजवारा वाजलाय, बोजवारा. आणि हे आम्ही आधीपासून सांगत होतो, जरा आधी करा नाले सफाई, जरा आधी करा नाले सफाई. ऐन पावसाळ्याच्या तोंडावरती नाले सफाईची गाडेरडी सवय आहे महापालिका. नाले सफाई म्हणजे हात सफाई, हात सफाई. आता कुठली नाले सफाई झालं असं सांगणार एवढ्या पावसाळ्यात? नाले सफाईवाला बिल टाकणार, ऑलरेडी पाणी नाल्यात आहे, तो सांगणार मी साफ केलं होतं, तर काय करू, कचरा आला बाहेर, माझा काय संबंध, गेलं सगळं वाहून.
हं,
सर, जशी मुंबईत नाल्या नालेसफाई खात्याने ठेकेदारांची चांगली यादी करतात, ती तशी ठाण्यात झाली नाही.
अहो गेले कित्येक वर्ष खऱ्या अर्थाने ठाण्यात नाले सफाई झाली. ठाण्याच्या नाल्यांची जोपर्यंत खोलीकरण होणार नाही तोपर्यंत नाले सफाई झाली अशी म्हणताच येणार नाही. असं वरवर तो फावडा मारायचा आणि केस विंचरल्यासारखे तर नाले साफ करायचे. हे गेले कित्येक वर्ष आम्ही बोंबलून सांगतो ते करू नका, एकदाच खोलीकरण करा. दहा दहा फुटाचे नाले दोन दोन फुटावर आले, दहा फूट खोल नाला दोन फुटावर आले. आणि ठाण्याचा मुख्य विभाग आहे, त्याच्या अवतीभोवती डोंगर आहेत आणि मग आपण खाडीला जातो.
देखील तेवढंच कारणीभूत आहेत का अधिकारी जरा
अधिकारीच कारणीभूत आहेत. तुम्ही टेंडर कधी बनवता, टेंडर कसं येतं? आता नाले सफाईचा रेट हा गेले कित्येक वर्षात वाढवलाच नाही.
पन्नास टक्के बिलो टेंडर,
पन्नास टक्के बिलो टेंडर कोणाच्या बानी काम केलंय का?
पन्नास टक्के बिलो.
म्हणजे एक रुपयाची वस्तू पन्नास पैसे,
पाणी खात्यातले
म्हणजे हा कोण एवढा महाभाग आहे जो हे असले एस्टिमेट तयार करतो?
पाणी खात्यातली मेंटेनन्स टेंडर पन्नास पन्नास टक्के बिलो.
तर महापालिकेने दावा केला होता की नव्वद टक्केपेक्षा जास्त नालेसफाई आहे.
नाही ते महापालिका काही सांगू शकेल, महापालिका सांगेल दहा फूट खोल गेलो आणि आता पाऊस आलाय. अहो ते काय झालं, केलेलं आम्ही दहा फूट खोल, पण आता चिखल आला नाही, बुजलं, संपलं. काय उत्तर आहे तुमच्याकडे? अहो आम्ही त्याला पहिल्यापासून सांगत होतो मार्च एप्रिल मध्ये पासून नाले सफाई सुरू करा, म्हणजे पाऊस येता येता नाले सफाई पूर्ण झालेली असते. हे ऐन टेंडरच पावसाळ्याच्या तोंडावर घालतात. आता अवकाळी पाऊस येणार हे पहिल्यांदा महाराष्ट्राच्या हवामान खात्याने कधीच सांगितलं होतं की यावर्षी पावसाचा जोर असणार आहे, अवकाळी पाऊस येणार आहे. हे काय बहिरे आहेत का इथले लोक? आणि यावेळेस तर शंभर टक्क्यापेक्षा अधिक पाऊस येणार आहे.
वर्तकनगर आणि मुंब्रा परिसरात तर ठेकेदार पण मिळाले नव्हते नालेसफाईला.
अहो कसे मिळणार तुमचे रेट? तुम्ही रुपया गेले दहा वर्ष रुपयाच ठेवणार तर कसं काय रेट मिळणार? बाकीकडे तुम्हाला बरोबर रेट वाढवता येतात. हे एम एम एल डी ची कामं ही बरोबर तुम्हाला असे काय कुठला हे एम एम आर डी काम, मानपाडा पेट्रोल पंपाच्या इथलं
मान पडायचं
आत्ताच बनवले असतात.
हे आता फुटपाथ बनवलं, हालत बघा फुटपाथची.
शंभर.
म्हणजे पैसे खाण्याची सोय आहे तिथे, धडाधड कामं चालू.
अनधिकृत बांधकाम जोरदार चालू आहे, जोरदार. बाळकुम मध्ये काय, वागळीमध्ये काय, कळव्यात काय, मुंबऱ्यात काय, जोरदार. नाक्या नाक्यावर आठ आठ दहा दहा मजल्याच्या इमारती उभं राहतात. हायकोर्टाची काय भीती नाही कोणाला. कल्याणमधल्या घटनेचं काय मला सांगताय? ठाणे महानगरपालिकेत लकी कंपाऊंड झालेलं, ब्याऐंशी लोक एका तीन मिनिटात दोन मिनिटात मेले होते, ब्याऐंशी लोक. ती कल्याणमध्ये मेली नव्हती. अख्ख्या महाराष्ट्रात एकच बिल्डिंग आहे, ही अशी पत्त्याच्या बंगल्यासारखी खाली आली आणि ब्याऐंशी लोक मेली. त्याची भीती अजून लोकांच्या मनात नाही.
वेळा पत्रव्यवहार केलेला आहे, अजून देखील वाहतूक समस्या सुटत नाहीये.
असं आहे की भिवंडी, मला तर आश्चर्यच वाटतं, आमण्याहून इगतपुरीला जाणारा जो समृद्धी महामार्ग आहे तो तयार आहे, तयार, पूर्णपणाने तयार आहे. महिना झालाय तयार होऊन, लॉक लावून ठेवलाय. कशासाठी? उद्घाटनाला वेळच नाही आम्हाला. तुम्ही मरा ट्रॅफिक मध्ये अडका पाच तास. जो प्रवास एक तासात होऊ शकतो, एक तासात, त्याच्यासाठी नाशिकला, सिन्नरला, शिर्डीला, औरंगाबादला आणि समृद्धी महामार्गाने नागपूरला जाणाऱ्या लोकांना चार चार तास लागतात. हा भिवंडी ते इगतपुरीचा प्रवास, ठाणे ते इगतपुरीचा प्रवास जो साधारण एक तास सव्वा तासात होऊ शकतो. का का म्हणजे पूर्ण झालेला समृद्धी महामार्ग लॉक का लावून ठेवलाय?
मुहूर्त सापडत नाही का? मुहूर्त म्हणजे काय, तारीख?
आता मुहूर्त सापडत नाही का, वेळ नाही का, काय नाही, पण काय काय म्हणजे काय पद्धत आहे?
आक्रमक आक्रमक भूमिका घेणारे आव्हाड साहेब सध्या मवाळ का झाले?
मवाळ म्हणजे काय, मी कालच जाऊन आलो, दमदाटी करून उकडून घेतला महामार्ग, म्हणून तर मला माहिती आहे मार्ग तयार झालाय.
नाही, पण आवडतंय वाटतं.
असं आहे की मी पहिल्या दिवसापासून, जेव्हापासून मला राजकारण समजतं तेव्हापासून पाणी तुंबण्यावरती मी राजकारण करत नसतो. पण आज मला प्रश्न विचारायचा विरोधी बाकावर बसलेल्या सगळ्यांना की शिवसेना सत्तेत होती, उद्धव ठाकरे सत्तेत होते, तेव्हा तेव्हा जेव्हा मुंबई तुंबायची तेव्हा उद्धव ठाकरे कुठे आहेत, उद्धव ठाकरे कुठे आहेत असं मोठ्या मोठ्याने ओरडायचे. आज मुंबई तुमच्या ताब्यात आहे, गेले तीन वर्ष राज्य सरकारच्या ताब्यात आहे मुंबई. मग काय झालं आता? ही राज्य सरकारने आता याचं उत्तर द्यावं ना. एरवी उद्धव ठाकरेजींकडे बोट दाखवणाऱ्यांनी मुंबई का तुंबली याचं उत्तर द्यावं आता.